नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यातील निर्यातदार उद्योजकांसाठी नियोजन सभागृहात कार्यशाळेचे करण्यात आले आज आयोजन. धुळे जिल्ह्यातील निर्यातदार उद्योजकांसाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आज रोजी कार्यशाळा घेण्यात आली. राज्य सरकारच्या अप्पर महानिदेशक, विदेश व्यापार कार्यालय, मुंबई यांच्या वतीने या कार्यशाळेचे आयोजन आज करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी जिल्हा उद्योग केंद्राचे सहकार्य लाभले. एक्सपोर्टर आउटरीच प्रोग्राम अंतर्गत ही कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेत एफ टी बी योजना, परराष्ट्र व्यापार करार आणि डी जी एफ टी उपक्रमावर परराष्ट्र व्यापार विकास अधिकारी अजय कोरला यांनी मार्गदर्शन केले. तसेच ट्रेड कनेक्ट प्लॅटफॉर्मवर तरुण व्यावसायिक सिद्धांत मोरे यांनी मार्गदर्शन केले. दरम्यान, आजच्या या कार्यशाळेला निर्यातदार उद्योजक उपस्थित होते.
डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून डी जी एफ टी ऑफिसला कार्यरत आहे. हे अ, निर्यात बंधूच्या कार्य कार्यक्रमच्या अंडर जे येतं ना, पहिलं काय होतं की हे सेंट्रल गव्हर्नमेंट पहिला स्वतः हँडल करायची. आता स्टेट गव्हर्नमेंटच्या हेल्पनी आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत आम्ही जातो, कारण डिस्ट्रिक्ट लेवलला त्यांची काय डिफिकल्टीज आहेत त्यांच्या ते जाणून घेतो आणि डी जी एफ टीमध्ये किंवा मिनिस्ट्री ऑफ कॉमर्समध्ये जे स्कीम्स आहेत ते आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला एक जे जो नवीन स्टार्ट करणार आहे किंवा जो ऑलरेडी एक्सपोर्टर आहे त्यांच्यापर्यंत पोचवायचा आमचा हे प्रयत्न आहे. आम्ही हे पोचवायचा करतो आणि ह्याच्यासाठी आम्हाला डी आय सीने खूप हेल्प केली. हे आम्हाला फंड मिनिस्ट्री ऑफ कॉमर्समधून आला होता. ते आम्ही काल नंदुरबारला केलं, आज धुळेला केलं. आणि मी ह्याच्यासाठी धुळे हे कार्यक्रम आज आमचा शंभर लोकांसाठी होता आणि आम्हाला अजून प्रतिसाद आला तर असे आम्ही भर भर भरपूर सेशन घेऊ. आणि आम्ही आम्ही सांगितलं आहे की प्रोडक्ट वाईज पण एक चाळीस पन्नास लोकांचा ग्रुप रेडी असेल की ज्यांना स्पेसिफिक त्यांना लाग येणारे अ, प्रश्न आहेत ते पण त्या लोकांनी आम्हाला पाठवले तर आम्ही ऑनलाईन पण सेशन देऊ शकतो प्रोडक्ट वाईज घेण्याचं. पण त्याच्यासाठी आम्हाला डी आय सीची खूप हेल्प लागणार आहे.